पुण्यामध्ये आता एक अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार झालेला आहे. पुण्यामधल्या कायम गजबजलेल्या स्वारगेट ST स्थानकामध्ये हा प्रकार घडलाय. नेमकं काय घडलंय आणि कशा पद्धतीने हा गुन्हा करण्यात आलेला आहे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. काही प्रश्न सुद्धा आपण उपस्थित करणार आहोत. सुरुवात करूया या व्हिडिओला. आज सकाळी सुमारे 5:30च्या सुमारास ही घटना घडली. स्वारगेटच्या ST स्टँडवरती ही घटना घडलेली आहे. दत्तात्रय रामदास गाडे असं या आरोपीचं नाव आहे आणि या आरोपीवरती आधीसुद्धा गुन्हे दाखल झाल्याचं समजतंय. खरं तर नेमकं काय झालं हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. 26 वर्षीय तरुणी जी पुण्याहून फलटणच्या दिशेला निघालेली होती, स्वारगेट ST स्थानकामध्ये ती तिथे आली आणि त्यानंतर ती फलटणसाठीची जी बस आहे ती शोधत होती. एका अनोळखी इसमाने तिची ST तिला नेहमीच्या नाही तर दुसऱ्या ठिकाणी लागते असं सांगितलं आणि त्यानंतर ती तरुणी त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याने या मुलीचा फायदा घेत तिला खरं तर शब्दात अडकवलं आणि तिला फसवलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. स्वारगेट ST stand परिसरामध्ये अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती. त्याने त्या मुलीला तीच शिवशाही बस दाखवली. ती मुलगी तिथे गेली आणि तिने विचारलं सुद्धा की ही ST बस तर बंद आहे. त्यावरती त्या संबंधित आरोपीने तिला सांगितलं की तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच ST काही वेळाने फलटणला निघेल. त्यामुळे मुलीने त्यावरती विश्वास ठेवला, ती त्या बसमध्ये चढली. ती व्यक्ती, तो आरोपी सुद्धा त्या बसमध्ये चढला आणि त्यानंतर तिच्यावरती त्यांनी अत्याचार केला आणि तो तिथून पसार झाला. हा सगळा घटनाक्रम जो आहे तो या मुलीने पोलिसांना सांगितला आणि आता पोलिसांकडनं विविध पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. आरोपीचा शोध घेतला जातोय. पण या सगळ्या प्रकारानंतर काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि ते विचारणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पहिला प्रश्न आहे, स्वारगेट स्थानकामध्ये सुरक्षेसाठी कर्मचारी तैनात नाहीत का? जर ते तैनात असतील तर त्यावेळी ते कुठे होते? अंधारामध्ये ज्या पद्धतीने बस लावल्या जातात तर तिथे काहीही गैरप्रकार होऊ शकतो, कदाचित दारुडे किंवा इतर लोकसुद्धा तिथे असू शकतात. त्यामुळे अशा वेळी CCTV कॅमेरे आहेत का, ते सुरू आहेत का आणि त्या CCTV कॅमेऱ्यांवरती कोणता कर्मचारी लक्ष ठेवून असतो? चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक स्थानकामध्ये पोलीस चौकी असणं गरजेचं आहे. खरं तर स्वारगेटपासनं अगदी हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन आहे, पण असं असलं तरी स्थानकाच्या आतमध्ये पोलीस चौकी आहे का? असेल तर तिथे कर्मचारी तैनात असतात का? आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, महिला सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत? खरं तर घटना घडून गेलेली आहे. यानंतर काही कर्मचारी निलंबित होऊ शकतात, राजकीय नेते येतील, सामाजिक कार्यकर्ते येतील, अनेक प्रतिक्रिया सुद्धा येतील. मात्र या घटनेला जबाबदार कोण आहे हा प्रश्न अनुत्तरित राहणार आहे. आम्ही या बातमीवरती कायम राहणार आहोत. सगळे अपडेट तुमच्यासमोर घेऊन येऊ, पण त्यासाठी तुम्ही सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.